पोट जर सुदृढ असेल तर संपूर्ण शरीर सुदृढ राहतं, हे तुम्हाला माहीतच असेल. पण पोट सुदृढ ठेवण्यासाठी नक्की करायचं तर काय? तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला आज 5 असे उपाय सांगणार आहे जे तुम्ही डेली लाईफमध्ये त्याचा वापर करू शकता आणि तुमचं पोट सुदृढ राहण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. तर सगळ्यात पहिला नियम, 2 जेवणांमधलं अंतर जास्त ठेवा. म्हणजे एकदा जेवलात की त्याच्यानंतर कमीत कमी 4 ते 5 तासानंतरच जेवा. दुसरा उपाय, रात्रीचं जेवण नेहमी लवकर घ्या, जेणेकरून रात्रीचं जेवण घेतल्याच्या नंतर तुम्ही ज्या वेळेला झोपाल त्यावेळेला तुमचं रात्रीचं जेवण पूर्णपणे पचलेलं असेल. तिसरा उपाय म्हणजे ज्या वेळेला भूक लागलेली असेल त्याच वेळेला जेवा आणि तुमच्या भुकेची जी सायकल आहे ना ती कशी काम करते याचं ऑब्झर्वेशन करा आणि भूक तुम्हाला वेळेच्या वेळी लागेल यासाठी प्रयत्न. चौथा उपाय हा आहे की जेवणामध्ये काहीतरी पाचक घ्या, जसं की ताक, जिऱ्याचं पाणी, आलं, सैंधव आणि त्याचबरोबर बडीसोप. पाचवा उपाय, वारंवार खाण्याची जी पद्धत असते, थोडं खाल्लं, थोड्या वेळानंतर पुन्हा खाल्लं, हे बंद. हे 5 उपाय तुमच्या डेली लाईफमध्ये आणा, तुमचं पोट सुदृढ राहील आणि त्याच्यानेच तुमचं शरीरसुद्धा सुदृढ राहील.